नमस्कार, स्वाद आस्वादमध्ये स्वागत आहे तुमचं. मुळ्याचे पानं खूप पौष्टिक असतात, पण काही लोक त्यांना फेकून देतात. पण आम्ही हे मुळ्याचे पानं जेवणाबरोबर जसे मुळा खातात तसे कच्ची खातो व ह्या मुळ्याच्या पानांची चविष्ट अशी भाजीही तयार होते. वेगवेगळ्या प्रकारे भाजी तयार होते. तर आपण आज ह्या मुळ्याच्या पानांच्या एक प्रकारची भाजी बघणार आहोत. सुकी भाजी आपण करणार आहोत मुळ्याच्या पानांची. चॅनलवर नवीनच आलेला असाल चॅनलवरील व्हिडिओ बघून घ्या आणि अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, बेल बटन ऑन करून द्या, म्हणजे तुम्हाला प्रत्येक व्हिडिओची नोटिफिकेशन मिळत राहील. लाईक, कमेंट व शेअरही नक्की करा. चला मग आता किचनमध्ये जाऊया भाजी बनवण्यासाठी. मुळ्याच्या पानांची भाजी करायची आहे, तर हे मुळ्याचे पानं घेतलेले आहेत आपण. ह्या भाजीचे आपण पानं पानच टाकणार आहोत आणि ह्या पानांच्या जे दांडे आहेत त्या आपण काढून टाकणार आहोत, त्या शिजत नाहीत, त्यामुळे फक्त पानं पानच आपण भाजीमध्ये टाकणार आहोत. भाजीचे पानं काढल्यानंतर स्वच्छ धुवून घेऊ आणि नंतर चिरून घेऊ. भाजी धुवून चिरून तयार आहे. आपण आता हिला शिजवून घेणार आहोत. सुकी भाजी करायची आहे, त्यामुळे हिच्यामध्ये पाणी घालायचं नाही. मंद गॅसवर पाणी न घालता झाकण ठेवून आपण आता ही भाजी शिजवून घेणार आहोत. आपली भाजी शिजून तयार झालेली आहे. आता फोडणीसाठी मसाले बघून घेऊया. हा एक मोठा कांदा आपण चिरून घेतलेला आहे. सात आठ लसूण पाकळ्याही चिरून घेतलेल्या आहेत. अर्धा टेबलस्पून आपण मोहरी घेतलेली आहे. एक टेबलस्पून जिरं घेतलेला आहे. धना पावडर एक टेबलस्पून, चवीनुसार हळद मीठ घेतलेलं आहे. एक मोठा टमाटा चिरून घेतलेला आहे. शेंगदाण्याची लसूण घालून चटणी तयार केलेली आहे. तुम्हाला शेंगदाणे कूट व मिरची पावडर वेगळी घालायची असेल तर घालू शकता. चला आता भाजीला फोडणी देऊन घेऊया. तापलेल्या तेलामध्ये आपण मोहरी घालून घेणार आहोत. जिरे घालून घेऊया. जिरे मोहरी छान तळतळल्यानंतर चिरलेला कांदा लसूण घालून घेऊ. चिरलेला टमाटा घालून घेऊ. आता सर्व मसाल्यांना आपण मस्तपैकी फोडणी बसू देणार आहोत. छान फोडणी बसलेली आहे. आता आपण शेंगदाण्याची चटणी घालून घेणार आहोत. धना पावडर घालून घेऊ. हळद मीठ घालून घेऊ चवीनुसार. आता आपण सर्व मसाल्यांना व्यवस्थित फोडणी बसू देऊ. मसाल्यांना फोडणी बसल्यानंतर आपण शिजवलेली मुळ्याच्या पानांची भाजी घालून घेणार आहोत. मिक्स करून घेऊ. मुळ्याच्या पानांपासून चविष्ट अशी सुकी भाजी तयार झालेली आहे. नक्कीच करून खा आणि कशी झाली तेही सांगा. आणि नवीनच आलेला असाल चॅनलवर तर असेच नवनवीन रेसिपीचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, बेल बटन ऑन करून द्या. फेसबुकवर बघत असाल तर फॉलो नक्की करा, म्हणजे तुम्हाला माझ्या प्रत्येक व्हिडिओची नोटिफिकेशन मिळत राहील. व्हिडिओला लाईक करून द्या आणि छानशी कमेंट करायलाही विसरू नका. चला मग आता भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये. तोपर्यंत स्वतःचीही काळजी घ्या, स्वतःच्या कुटुंबियांचीही काळजी घ्या. पुढच्या रेसिपीपर्यंत नमस्कार.